नाही ते येतात ना त्यांनी आता ते आम- माझ्यासाठी निघाले तिथून आणि आपण हे करणं योग्य नाही वाटणार ना.
मागणी पूर्ण नाही झाली. समोर आहे तर छब्बीस जानेवारी आहे, प्रजासत्ताक दिन. आता कोणते पाऊल आपण उचलणार त्या त्या
माझं पाऊल मी माझ्या याच्यावर ठाम आहे सर. माझं काही बरं वाईट झालं तर याला शासन जबाबदार राहणार. मी जोपर्यंत मला न्याय मिळत नाही आणि माझं म्हणणं जोपर्यंत क्लिअर होत नाही, समोरचं त्यांनी जे अतिक्रमण केलेलं आहे ते जोपर्यंत पाडलं जात नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही आहे. मी आणि माझी पत्नी इथंच राहणार आहोत. आणि मी हे सांगू इच्छितो, माझ्या परिवारामध्ये माझ माझा मुलगा मुलगी आणि मी माझी पत्नी चौघं आहोत. त्यापैकी आम्ही दोघंच आहोत. माझे आणि मुलगा आणि मुलगी दोघंही आउट ऑफ कंट्री आहेत. तरी पण मला शासन एवढं त्रास देतं आहे आणि वेठीस धरतंय याचं मला काहीच कारण कळत नाही. मी वारंवार विनंती करतो, सर्वांना भेटी घेतो, हो होऊन जाईल होऊन जाईल म्हणतात आणि समोरच्या माणसाचं काम बेफाम चालू आहे. मी त्या याच्यामध्ये टाकलेलं आहे की त्यांनी आता त्या शटरला कलर बिलर मारून सुद्धा रेडी केलं आहे. मी काल फोटो काढायला गेलो तर तिथल्या शेजारी त्यांच्या भावानी मला अपशब्द वापरला, म्हातार झाला, ठ्या डांगरा झाला तरी पण अजून स हे येडेचाळे करता का? मी प्रतिसाद नेता घरात घरात निघून गेलो, पण मी कुठलाही वाद घालू इच्छित नाही. त्यांनी माझ्यावरती पोलीस कंप्लेंट केलेली आहे. मी पोलीस स्टेशनलाही भेटून आलो. पोलीस स्टेशनने मला सांगितलं तुम्ही शिवीगाळ करू शकत नाही, तुम्ही जा, बिंदास एन्जॉय करा, काही होत नाही म्हणे, काही काळजी करू नका.
ठीक आहे.
तसेच मी गेल्या महिन्यामध्ये तीन आठवड्यापूर्वी सविताताई सोनवणे यांच्याकडे माहिती अधिकाराखाली अर्ज दिला आणि त्यांची फाईल मागवली समोरच्या पार्टीची, श्री भागीनाथ कटारे यांच्या बांधकामाची. परंतु त्यांनी ती फाईल झोन क्रमांक आठला पाठवली म्हणून सांगितलं आणि बिराळे साहेबांची भेट घ्या म्हणून सांगितलं. आणि त्यांनी सविताताई सोनवणेंनी मला एवढंही सांगितलं की त्यांची बांधकाम परमिशन नाही आहे आणि तुम्ही फाईल तिकडनं घ्या म्हणे. म्हणून मी बिराळे साहेबांशी संपर्क साधला.
म्हणे त्यांनी सांगितलं मला, तुम्ही घेऊन काय करणार? म्हणलं सर ही प्रोसेस आहे, हे मला प्रोसेससाठी पाहिजे. ठीक आहे म्हणे, पैसे भरा आणि घेऊन जा. त्यांच्या पी एकडं मी ते अर्ज सबमिट केला, परंतु आजपर्यंत मला ती फाईल पण मिळालेली नाही आहे आणि मी वारंवार चकरा मारून परेशान झालेलो आहे. मी एक ज्येष्ठ नागरिक आहे, रिटायर. मला बी टी बी पी शुगरचाही त्रास आहे, माझ्या मिसेसलाही गुडघ्याचा आणि शुगरचा त्रास आहे. तरी पण माझ्यावर ही शासनाने वेळ आणली, हे फार मोठं दुर्दैव आहे माझ्या एरियामध्ये.
तर आज अतिक्रमण धारकांना आश्रय देणाऱ्या सहाय्यक आयुक्त यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, हा तुम्ही प्रश्न घेऊन इथं महानगरपालिका समोर आहे. तर काय सर आपली मागणी जरा आमच्या दर्शकांना सांगा.
नमस्कार, मी फिरोदिया राजेंद्र, ही माझी मिसेस संगीता फिरोदिया. गेले चोवीस वर्ष झाले मी सातारा परिसर आमदार रोडला राहतोय. गे माझा प्लॉट दोन हजार स्क्वेअर फूट आहे. माझ्या शेजारी बांधकाम सुरू झालं आहे सहा महिन्या अगोदर. त्यांनी जस्ट दोन हजार वीसमध्ये प्रॉपर्टी खरेदी केली माझ्या बाजूची. त्या अगोदर मी माझं कंपाऊंड केलेलं आहे आणि त्यानंतर ते त्यांनी प्रॉपर्टी विकत घेतलेली आहे. आता चार महिन्यापूर्वी त्यांचं बांधकाम सुरू झाल्यानंतर त्यांना मी माझ्या बाजूचं जे सामासिक अंतर आहे दोन प्लॉटमधलं, माझ्या आणि त्यांच्या, त्या प्लॉटमध्ये त्यांनी जी गॅलरी काढली सामासिक अंतर न सोडता, त्याबद्दल मी त्यांच्याशी चर्चा केली. साहेब तुम्ही गॅलरी थोडी मागे घ्या एक फूट, कारण आपल्याला कायम शेजारी राहायचं, कचरा पाणी पडलं वाद नको, तक्रार नको. नाही म्हणे, सहा इंचापर्यंत आलो मी, परंतु त्यांनी नाही ऐकलं. नंतर थोडंसं शेजारच्या माती वगैरे येण्यावरून त्यांनी मला अपशब्द वापरला आणि तिथून मी अपसेट झालो की ज्या माणसाला मी डोक्यावर घेऊन नाचलो, भावासारखं प्रेम दिलं, त्या माणसाने मला अपशब्द वापरून माझा अपमान केला. मी त्यांचे नतमस्तक होऊन पाया पडून घरात निघून आलो आणि महानगरपालिकेमध्ये रितसर अर्ज केला. <clears throat> माझ्या शेजारी बांधकाम चालू आहे आणि त्यांनी माझ्या सामासिक अंतरामध्ये अतिक्रमण केलेलं आहे. मी जे अंतर सोडलेले आहे त्यांनी त्यांच्या बाजूचं पूर्ण पंधरा फूट गॅलरी काढली.